Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून रामचंद्र खुंट ते गंज बाजार रस्ता कामाचा शुभारंभ संपन्न. मी मंजूर केलेल्या कामांचं श्रेय घेण्यासाठी धडपड, आमदार संग्राम जगताप यांचा विरोधकांना टोला. आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून रामचंद्र खुंट ते गंज बाजार तपकीर गल्ली येथे रस्ता डांबरीकरण कामाचा शुभारंभ संपन्न झाला. यावेळी आमदार संग्राम जगताप, स्थायी समितीचे माजी सभापती अविनाश घुले, भा कुरेशी, दीपक अग्रवाल, कमलेश भंडारी, गुड्डू खताळ, सागर मुर्तडकर, गोपाल चांडक, किसन बंग, हरिकिसन बियानी, शिवकांत हेडा, गणेश बंग, हिनय पटेल, गौतम राका, दुल्लक पटेल, सत्यनारायण झंवर, सुभाष झंवर, मनोज बिहानी, राजेश हेडा, रामेश्वर लाहोटी, पारस बडजाते, शैलेश जाजू, बाळकृष्ण बंग, पवन बंग, विजय गांधी, सचिन झंवर, तुषार लड्ढा, ललिता झंवर, चंदा बंग, सविता बिहानी, राजेंद्र सोनी, सुनील छाजेड, मनीषा हेडा, प्रियंका झंवर, दीपिका बंग आदी उपस्थित होते.
निवडणूक जवळ आले का हे लोक कोविडमध्ये दिसले नाहीत, हे कुठंच दिसले नाहीत, कोणाचा यांचा कधी यांनी नंबर जाहीर केला नाही. कोविडमध्ये काही संकट आलं तर आम्हाला संपर्क करा. पण निवडणूक आलं तसं मी नेहमी सांगत असतो, जत्रा आली का जे गावातून बाहेर गेले लोक असतात जत्रे करतात, दोन दिवस येत असतात. आता ही जत्रा आहे निवडणुकीची, असे लोक भरपूर येणार आणि आपली दिशाभूल करणार. पण ज्यावेळेला एक संकटकालीन परिस्थिती होती कोविडमध्ये, आपण त्यांना विचारलं पाहिजे की तू कोविडमध्ये कुठं होता दादा, हे आता बाकीचं काहीच सांगू नको. आम्ही जर उद्या जर मृत्यूच्या दरवाजापर्यंत गेलो असेल तर तुझ्यासारखे लोक, तुझे जे वरिष्ठ पक्ष काय तू सांगत असशील अजेंडा बिजेंडा ते बाजूला ठेव, पण तू मात्र कोविडमध्ये कुठं एवढं सांग, पण ते कुणी कधी सांगू शकणार नाही. आणि म्हणून आम्ही आमचा नंबर जाहीर केला समाजामध्ये की तुम्हाला कुठली अडचण कोविडच्या बाबतीमध्ये आली नगरपुरती तर मला कधीही संपर्क करा. हे असं मी स्वतः सगळ्या वृत्तपत्र असतील, Social Media असतील, असे न्यूज चॅनल असतील, ह्या सर्वांच्या माध्यमातून मी जाहीर केलं होतं. त्यामुळे मला हजारोच्या संख्येने फोन हे दिवसभरामध्ये यायचे आणि जिल्ह्याचं ठिकाण या ठिकाणी असल्यामुळे अनेक रुग्ण या ठिकाणी आल्यानंतर त्यांची सेवा अगदी अन्नदानापासून जय आनंद फाउंडेशनसारखे अनेक लोकांनी या नगरमध्ये काम केलं, अनेक लोकांनी मदत केली. आणि त्यामुळे आपण काही एकट्याने कुणी केलं नाही, पण स्वतः फिजिकली तिथे उपलब्ध राहणं आणि त्याला धीर देणं हे देखील काम आपण सातत्याने त्या काळामध्ये केलेलं आहे. आणि म्हणून ह्याच कामाबरोबर विकासात्मक काम देखील लागतं. आणि म्हणून असे अनेक रस्ते या लाल टाकीपासून आणि आपल्या न्यू आर्ट्स कॉलेजपासून दिल्ली गेट मार्गे हा देखील रस्ता तशाच प्रकारचा कॉन्क्रीट करणं होणार आहे. सगळ्या वर्क ऑर्डर आता झालेल्या आहेत. त्याच्यामुळे आता तुम्हाला या वेगवेगळ्या रस्त्यांवरती अनेक स्वयंघोषित म्हणजे पुढारी हे आपल्याला तुम्हाला तिथं आता आंदोलन करताना पाहायला मिळते. त्याचं कारण जेवढं आहे की आता आमच्या माध्यमातून होतंय, पण हे सगळं काम आपण करू शकलो हे तुमच्या सर्वांच्या मतरूपी जो आशीर्वाद मिळतो त्यासारख्या माध्यमातून आम्हाला जे कार्यकर्त्याला काम करायला संधी मिळते तर त्यावेळेस आम्ही तिथे जाऊ शकतो आणि ते काम करू शकतो. त्याच्यामुळे याच्यामध्ये सगळ्या लोकांचं श्रेय असतं आणि त्या तुमच्या श्रेयामुळं आम्ही तिथपर्यंत हा निधी शहरापर्यंत आणू शकतो, आपल्या गल्लीपर्यंत या ठिकाणी आणू शकतो. आणि म्हणून हेच काम आपल्याला करायचंय. कुठलंही संकट आलं तर आमच्यासारखी लोकं ही नगरमध्ये ठाण मांडून बसतात, त्या प्रश्नाला तोडगा काढतात आणि बाजारपेठ असेल, व्यापारीकरण असेल, ह्याला लक्ष केंद्रित करून आम्ही सर सातत्याने काम करत आलो. आणि म्हणून आज जर तुम्ही सगळे उपनगर पाहिले तर आज शहरामध्ये सुरक्षित वातावरण असल्यामुळंच हे शहराचा विस्तार झाला.
जर इथं कुठंतरी नवीन बिल्डर, आज पुण्या मुंबई जाता तुम्ही जर बोरगाव रोडला गेले, वेदा प्राईड बिल्डिंग झाली दोन हजार अकरामध्ये वेदा प्राईड, तर बरेच लोक तिथं राहिले आहेत. आता पुण्यातला बिल्डर इथं कधी येऊन करू कधी करू शकतो, त्याला त्रास झाला तर तो बिल्डर येणार नाही. त्याच्या अलीकडे स्काय ब्रिज बिल्डिंग झाली, ती मनोज छाजेडांची आहे. आता ते सुद्धा पुण्यातला बिल्डर आहे, तो इथं आला. कल्याण रोडला एक आता नाशिकचा बिल्डरचं काम चालू आहे. हे कधी लोक येतात? हे ज्या वेळेला सुरक्षित वातावरण असेल त्यावेळेला शहराचे उपनगर वाढत असतात. नाहीतर इथं जसं पुण्या मुंबईमध्ये चालतं की नगरसेवक असेल, लोक कुठले लोक असतील, हे माल लागेल ते माल लागेल, तर बिल्डर कुणी आला नसता. पण शहरामध्ये सुरक्षित वातावरण असल्यामुळं ही नगरची चारी बाजूची उपनगरं ही वाढली आणि त्याच्यामुळं आपल्या बाजारपेठेला एक सगळ्या ठिकाणी आज तुम्ही कुठेही गेले तर बाजारपेठ निर्माण झाली. नागापूर बोलेगावला गेले तिथं बाजारपेठ निर्माण झाली, बायपास रोडला गेले बाजारपेठ निर्माण झाली. अशा प्रत्येक भागाभागामध्ये केडगावसारखं उपनगर असेल तिथं छोट्या मोठ्या बाजारपेठ तयार झाल्या. आणि म्हणून हे सगळं व्यापारीकरण पुढच्या काळामध्ये देखील टिकवण्याकरता विकासात्मक काम देखील फार महत्त्वाचं असतं. तिथं सुरक्षित वातावरण हे ठेवण्याकरता आपल्याला संयुक्तिक प्रयत्न हे प्रत्येकाला करावं लागतं.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.